विधिमंडळातील गटनेता निवडीसाठी भाजपचे निरीक्षक आज महाराष्ट्रामध्ये येत आहेत. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी, केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन तीन दिवस इथे दौऱ्यावर असतील. विधिमंडळाच्या गटनेतेपदासाठी उद्या devendra fadanvis यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार आहे. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत, नेमकं काय भूमिका असेल या सगळ्या निरीक्षकांची? उद्या जे फडणवीसांच्या नावाची घोषणा होणार आहे त्या संदर्भात हा दौरा आहे का?
अगदी बरोबर आहे रिद्धी. आपण जर बघितलं असेल तर भाजपनं दोन केंद्रीय निरीक्षकांची नेमणूक काल केली. त्यामध्ये विजय रुपाणी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या निरीक्षकांची भूमिका बजावणार आहेत.
हम्म.
आज हे दोन्ही निरीक्षक संध्याकाळी उशिरापर्यंत खरं तर मुंबईत येणार आहेत आणि त्यानंतर उद्या भाजपची आमदारांची जी आहे ती बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये भाजपचा विधिमंडळ गटनेता जो आहे तो निवडला जाणार आहे, तो तोच भाजपचा निवडला जाणार आहे. त्यानंतर सत्ता स्थापन करण्यासाठी राज्यपालांना जे आहे ते पत्र देणार आहे.
हम्म.
निरीक्षकांची महत्वाची भूमिका अशी असते की केंद्राने सांगितलेलं असतं की गटनेता कोण हे नाव जे आहे ते निरीक्षक त्या ठिकाणी येऊन सर्व आमदारांना सुचवणार आहेत आणि त्याच्या त्यांचं अनुमोदन जे आहे त्या आमदारांचं घेणार आहे.
हम्म. हम्म.
मग आमदारांशी सगळ्या बोलल्यानंतरच विधिमंडळ गटनेत्याची निवड होणार आहे.
जी.
आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार devendra fadanvis यांची उद्या विधिमंडळ गटनेतेपदी नियुक्ती होणार आहे अधिकृतपणे सर्व आमदारांच्या समक्ष आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने devendra fadanvis हे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून घोषित केले जाते.
हम्म.
पाच डिसेंबरला फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहे.
हम्म.
मात्र भाजपच्या सर्व आमदारांना जे आहे ते आता मुंबईत इथे बोलवण्यात आलेलं आहे.
हम्म.
उद्या सकाळी दहा वाजता विधिमंडळातील सेंट्रल सभागृहात भाजपच्या सर्व आमदारांची बैठक होणार आहे आणि एकमताने devendra fadanvis यांची विधिमंडळ गटनेतेपदी जी आहे ती नियुक्ती केली जाणार आहे.
हम्म. हम्म. जी सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.